बिळाशी गावातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्याचा व ग्रामस्थांचा नुकताच एक विशेष सत्कार समारंभ ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आला. शिक्षण, क्रीडा व पत्रकारिता क्षेत्रातील यशस्वी कामगिरीची दखल घेत या गुणवंतांचा गौरव करण्यात आला. श्री उत्तम भगवान भोसले यांची JP news Marathi Sangli येथे शिराळा तालुका रिपोर्टर म्हणून निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. चिरंजीव आर्यन भगवान पाटील यांनी नवोदय विद्यालयासाठी इयत्ता 9वीसाठी यशस्वी निवड मिळवून शैक्षणिक क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी बजावली. चिरंजीव शौर्यजित राजेंद्र साळुंके यांनी कुराश स्पर्धेत ऑल इंडिया चॅम्पियन होण्याचा बहुमान मिळवून संपूर्ण तालुक्याचा गौरव वाढवला. चिरंजीव सुभान जावेद मुलानी व कुमारी स्वरा विलास रोकडे ज्युदो जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल दोघांचाही विशेष गौरव करण्यात आला. चिरंजीव नासिर साजिद मुलानी ज्युदो जिल्हास्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून उत्कृष्ट खेळाडू म्हणून नाव कमावले. चिरंजीव साहिल दिलीप पाटील ज्युदो जिल्हास्तरीय स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवून क्रीडा क्षेत्रात चमक दाखवली. या सर्व गुणवंतांनी आपल्या कर्तृत्वाने बिळाशी गावाचे नाव उज्ज्वल केले. त्यांच्या यशामध्ये त्यांच्या मेहनतीबरोबरच पालकांचे, शिक्षकांचे, मार्गदर्शकांचे मोलाचे योगदान आहे. गावकऱ्यांच्या वतीने या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा व ग्रामस्थांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.